नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लाल झेंडे आणि लाल सलामीच्या गगनभेदी घोषणांनी रे नगर दणाणले. कामगार वसाहत रे नगर इथं भारतीय मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे महाराष्ट्र राज्यस्तरीय 3 दिवसीय अभ्यास शिबिर उत्साही वातावरणात सुरू झाले. या शिबिराचं उद्घाटन माजी कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या हस्ते करण्यात आले. प्रारंभी लाल झेंडा फडकवून शहीदांना अभिवादन करण्यात आले. प्रजानाट्य मंडळच्या कलावंतांनी क्रांतिकारी गीतं सादर केली. सोलापूर जिल्ह्यातील नकोचा कार्यकर्त्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत पक्ष व जनसंघटना मजबूत ठेवण्याचे अभूतपूर्व कार्य केलं असल्याचा गौरवोद्गार माकप पॉलिट ब्युरो सदस्य कॉम्रेड डॉक्टर अशोक ढवळे यांनी केले. मंचावर केंद्रीय समिती सदस्य कॉम्रेड बादल सरोज, राज्य सचिव डॉक्टर अजित नवले, राज्य सचिव मंडळ सदस्य विजय गाभने, ॲडव्होकेट एम. एच. शेख, सुशील मालुसुरे, शैलेंद्र कांबळे आणि किरण गहला, जिल्हा सचिव युसुफ मेजर आदी उपस्थित होते. उद्घाटन सत्राच्या अध्यक्षस्थान राज्य सचिव मंडळ सदस्य सुभाष शमीम यांनी भूषवले. राज्य सचिव डॉक्टर अजित नवले यांनी प्रास्ताविक केले, तर ॲडव्होकेट एम. एच. शेख यांनी प्रतिनिधींचा स्वागत करून दिवंगतांना आदरांजलींचा शोकप्रस्ताव मांडला.